हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to our channel. माझं नाव आहे पूजा आणि आज आपण आलो एका जर्मन सुपर मार्केटमध्ये आणि तर चला एक्सप्लोअर करूया. आज मी तुम्हाला जर्मन सुपर मार्केटमधली एक गमतीशीर गोष्ट सांगणार आहे, अं, जे आहे अबाउट दिस लेबलिंग. तर माझ्या हातात हे पॅकेट आहे काजूचं आणि यावर तुम्ही बघू शकता एक लेबलिंग आहे ए बी सी डी ई. आणि आज आपण बघणार आहोत की याचा काय अर्थ असतो आणि हे खरंच युजफुल आहे का आणि याच्यावरून कन्झ्युमर्स कसे काय वेगवेगळ्या प्रोडक्ट्समध्ये कंपॅरिझन करू शकतात आणि हेल्दियर व्हर्जन ऑफ प्रोडक्ट निवडू शकतात. आता Nutri Score म्हणजे काय असतं, तर एखाद्या प्रोडक्टची न्यूट्रिशनल व्हॅल्यू, जसं ए बिंग इन ग्रीन म्हणजे या प्रोडक्टची व्हॅल्यू आहे सध्या सी आणि A being the highest nutritional value आणि E being the lowest nutritional value. Okay, तर हा Nutri Score कसा डिसाईड होतो, तर याची एक स्टँडर्डाइज प्रोसेस आहे जे कंपन्या फॉलो करतात. यामध्ये पॉझिटिव्ह काही गोष्टी ध्यानात घेतल्या जातात, जसं की जर एक प्रोडक्टमध्ये फायबर जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे, तर त्याला चांगला स्कोर मिळतो. जर प्रोडक्टमध्ये सॉल्ट जास्त आहे, शुगर जास्त आहे, तर त्याचा Nutri Score खालावतो. तर जसं आपण इथे बघू शकतो की सॉल्टेड काजूमध्ये सॉल्ट जास्त असल्यामुळे याचा Nutri Score आहे सी आणि साध्या काजूचा बी. तर हा जो Nutri Score आहे हा डिस्प्ले करणं प्रोडक्टवर हे कंपन्यांसाठी मॅन्डेटरी नाहीये, हे व्हॉलेंटरी आहे. त्यामुळे ज्या कंपन्यांना ते डिस्प्ले करायचं ते करू शकतात, ज्यांना नाही करायचं ते नाही करू शकत. But this really helps a lot. आणि आता समजा ही माझी सगळ्यात फेवरेट गोष्ट बनाना चिप्स, पण याचा Nutri Score आहे डी. जसं की इथे समजा मला चेक करायचं म्युस्ली कुठली चांगली आहे, या म्युस्लीमध्ये आहे ए आणि याचा आहे score C. So of course मी उचलणार A and this is going home with us. आता तुम्ही विचाराल की दारूचा Nutri Score काय आहे, तर दारूवरती Nutri Score अप्लिकेबल नसतो. जसं की आता चिप्स घेते, चिप्समध्ये माझ्या आवडणाऱ्या चिप्सला तर कधीच ए आणि बी Nutri Score नव्हता, हे एक आहे सी आणि हे आहे डी. सो आम्ही हे घेऊन चाललोय सी. भाऊ, या चिप्सला बी आहे स्कोर आणि मला आजच मिळालेत नवीन मटारचे चिप्स आणि आज आम्ही हे ट्राय करणार. तुम्हाला या Nutri Score system बद्दल काय वाटलं ते आम्हाला सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.